नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज बघणार आहोत आपण बघा महाराष्ट्रात 18 मे, 19 मे, 20 मे कसा हवामान अंदाज बदलणार आहे याच्याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर बघा 18, 19, 20, 21 100% पाऊस येणार आहे आणि अवकाळी पाऊस ढगफुटी येणार आहे. तर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यांना रेड अलर्ट आहे, कोणत्या जिल्ह्यांना येलो अलर्ट आहे आणि कोणत्या जिल्ह्यांना ग्रीन अलर्ट आहे याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. पुणे, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, सांगली या 4 जिल्ह्यांना महाराष्ट्रामध्ये वॉर्निंग दिलेली आहे की येत्या काही दिवसामध्ये इथे मोठ्या प्रमाणात पाऊस येऊ शकतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा जो पिवळा अलर्ट आहे म्हणजे येलो अलर्ट दिलेला आहे, काहींना ऑरेंज अलर्ट आहे, काहींना रेड अलर्ट आहे. तर चला जिल्हावाईज परिस्थिती आपण जाणून घेऊया. तर पुण्यामध्ये चांगल्या प्रकारचा वातावरण पाऊस येऊ शकतो. 17 आणि 18ला हेवी रेन दिलेला आहे. सोलापूरमध्ये सुद्धा हेवी रेन दिलेला आहे. सोलापूर, पुणेमध्ये थंडरबॉम्ब म्हणजेच विजांचा कडकडासह सातारा, कोल्हापूर ह्या 4 जिल्ह्यांना मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता दिलेली आहे 17 तारीख आणि 18 तारखेला. तर या पुणे जिल्ह्यामध्ये सध्या मोठ्या प्रमाणात काळजी घेणं महत्त्वाचे आहे. पुणे जिल्ह्यामध्ये बघा येलो अलर्ट जाहीर केलेला आहे. पुढील 5 दिवस वादळी वाऱ्यासह तुफान विजांच्या कडकडासह मोठ्या प्रमाणात पाऊस देणार आहे. पुणे जिल्ह्याच्या आसपासच्या सर्व जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा सरकारने घ्यायला सांगितलेला आहे. तर राज्यामध्ये विजांच्या कडकडासह मोठ्या प्रमाणात पाऊस आणि काही ठिकाणी बघा चक्रीवादळाची परिस्थिती आपण जर बघितलं तर पुणे हवामान खात्याच्या दिलेल्या अंदाजानुसार बघा अशा प्रकारचे चक्रीवादळाची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये तयार झालेली आहे. याचा असा अंदाज आहे की येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पावसास रेड अलर्ट दिलेला आहे. अवकाळी पावसासंदर्भात मोठी बातमी आहे. पुढील 8 तास सर्वांनी काळजी घेणं गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये बघा गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात पाऊस चालू झालेला आहे. आता हा पाऊस काही ठिकाणी भरपूर होत आहे, काही ठिकाणी बघा पुणे जिल्हा असेल, नागपूर जिल्हा असेल, अहिल्यानगर असेल, सातारा असेल, कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, सर्व ठिकाणी थोड्या ते मध्यम ते अतिमध्यम प्रमाणात पाऊस सुरुवात झालेला आहे. विजांचा कडकडाट आहे, काही ठिकाणी वारा वेगाने वाहत आहे. गोठा असेल, तुमच्या गायी असेल, जनावरे असतील, शेती असेल यांची व्यवस्थित काळजी घेणं गरजेचं आहे. काही पिके टाकलेले असतील तुम्ही, काही पिकांचे वावर तयार केले, काही शेतकऱ्यांचे बघा इतक्या नुकसान झालेले आहे की जवळजवळ महाराष्ट्रामध्ये 23 जिल्ह्यांमध्ये नुकसान भरपाई देणं गरजेचं आहे. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये सरकारने जे काही योगदान आहे ते देणं गरजेचं आहे. इतके मोठ्या प्रमाणात पावसाने नुकसान केलेले आहे. महाराष्ट्रामध्ये बघा झाडे पडलेले आहे, काही ठिकाणी विजा पडलेल्या आहे. या सर्व परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे. आणि आता 12 जिल्हे, 16 जिल्हे आणि 24 तासामध्ये कुठे पाऊस येणार आहे याची सविस्तर चर्चा करूया. तर पुणे असेल, अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, सातारा असेल, हिंगोली असेल, नागपूर असेल, अशा महत्त्वाच्या 10 ते 12 जिथे जिथे रेड आणि येलो अलर्ट आहे, ऑरेंज अलर्ट आहे, त्या सर्व शेतकऱ्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये अशाच प्रकारचा हा पूर्व मान्सूनी पाऊस आहे आणि हा कमी दाबाचा पट्टा लवकर तयार झाल्यामुळे अरबी समुद्रातून वारे वाहायला सुरुवात झाली आणि ह्या वाऱ्यांमुळे हा मोठ्या प्रमाणात पाऊस आलेला आहे. आपण जर बघितलं IMRD ज्या वेबसाईट आहे या IMDच्या वेबसाईटनुसार या संकेतस्थळावरती उपलब्ध आहे 19, 20, 18 या तिन्ही दिवस मोठ्या प्रमाणात पावसासह चक्रीवादळ येऊ शकतो. राज्यामध्ये 25 मेपर्यंत हा पूर्व मान्सूनी पाऊस आहे आणि 25 नंतर मान्सून सक्रिय होण्यास सुरुवात होणार आहे. आपण जर बघितलं सॅटेलाईट इमेज बघा, अशा प्रकारे वारे महाराष्ट्रामध्ये वाहत आहे. हे वारे जे आहे हे बघा, मुंबईच्या दिशेने वारे येत आहे आणि ते वारे पुणे, मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी पसरले जात आहे. हे समुद्राचे जे काही हवा आहे या हवेमुळे हा पाऊस येत आहे. बघा, आपण जर वादळाची दिशा जर बघितली तर अरबी समुद्रातून हे पूर्व मान्सूनी वारे सुरुवात व्हायला लागले आहे आणि सायक्लोन तयार होतं म्हणजे काय, सगळ्या बाजूचे वारे एका ठिकाणी येतात आणि हे वादळ तयार होतं आणि या वादळामुळे पाऊस हा सक्रिय होत असतो. मग जर आपण जर बघितलं तर सर्व वारे हे अरबी समुद्राच्या मुंबईच्या साईडने येत आहे, काही वारे वरच्या साईडने फिरून परत खाली येत आहे. अशा प्रकारे बघा सायक्लोन तयार होत आहे. वाऱ्यांची दिशा ही मुंबईकडून परत महाराष्ट्रामध्ये, केरळ मार्गे महाराष्ट्रात येत आहे. काही ठिकाणी वरच्या साईडने येत आहे, काही ठिकाणी खालच्या साईडने येत आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं? आपल्या परिसरात किती पाऊस झालेला आहे? महाराष्ट्रामध्ये पुणे असेल, सोलापूर असेल, सातारा असेल, कोल्हापूर असेल, या 4 जिल्ह्यांना रेड अलर्ट दिलेला आहे. यांना विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. आपल्याला या हवामान खात्याविषयीच्या.